आज तीन जानेवारी दोन हजार चोवीस क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त क्रांतीज्योतींना विनम्र अभिवादन. कां क्रांतीज्योती सावित्रीबाई जर झाल्या नसत्या तर या देशातल्या महिलांनी शिक्षण घेतले नसते आणि या देशाच्या आज ज्या महिला राष्ट्रपती आहे द्रौपदी मुर्मू आणि ज्या राष्ट्रपती होऊन गेल्या पंतप्रधान इंदिरा गांधी ह्याही झाल्या नसत्या आणि आज ज्या काही अधिकारी आणि कर्मचारी आणि सुशिक्षित महिला दिसतात त्याही झाल्या नसत्या. कारण असा एक काळ होता की त्या काळी महिलांनी शिक्षण घेणे हे चुकीचं समजल्या जात होतं, ते प्रथेच्या विरुद्ध होतं आणि त्यामुळे त्यावेळी जी धर्मांधता होती त्या धर्मांधतेमुळे महिलांना शिक्षण घे घेऊ दिलं जात नव्हतं. परंतु सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहिली मुलींसाठी शाळा काढली आणि त्यामुळे हा शिक्षणाचा प्रसार झाला. तर ह्या सावित्रीबाई फुलेंच्या जीवनाविषयी, शिक्षण कार्याविषयी, विशेषतः शिक्षण कार्याविषयी <clears throat> आपणास माहिती सांगत आहे. त्यापूर्वी सावित्रीबाईचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीसला झाला. सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. खंडोबा नेवासे पाटील वडिलांचे नाव होते, तर लक्ष्मीबाई आईचे नाव आणि ते सामाजिक जातीव्यवस्थेमध्ये माळी जातीचे कुटुंब होते. लग्न सावित्रीबाई केवळ नऊ वर्षाच्या असताना त्यांचे लग्न ज्योतिबा फुलेंशी झाले. ते वर्ष होते अठराशे चाळीस. त्यावेळेस बालविवाह प्रथा होती, त्यामुळे लहान वयात लग्न झाले. लग्नानंतर त्या ज्योतिबाशी संसार करीत असताना ज्योतिबा हे समाज सुधारणेचे कार्य करीत होते. हे ते सातवीपर्यंत शिकले होते ज्योतिबा, परंतु त्यांची विद्वत्ता अफाट होती, त्यांचं वाचन पण फार होतं. त्यांनी अठराव्या शतकात असलेल्या जातीवाद व मानवामानवात असलेला भेद, स्त्री पुरुष यांच्यात असलेला भेद याविरुद्ध खूप मोठा लढा उभारला होता. सावित्रीबाईसुद्धा आपल्या पतीच्या खांद्याला खांदा लावून त्या लढ्यात सहभागी झाल्या. शिक्षणापासून ज्या समाजाला व स्त्रियांना वंचित ठेवले होते त्यामुळे त्यांचा सर्व विनाश झाला. सर्व बहुजन समाजाला शिक्षणापासून वंचित ठेवले होते. तोच समाज जो होता त्याला शूद्र समाजसुद्धा म्हटलं जात होतं. म्हणून महात्मा ज्योतिबा फुल्यांनी फुले म्हणायचे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतका अनर्थ एका अविद्येने केला. आणि म्हणून त्यांनी या समाजाला शिक्षणापासून शिक वंचित समाजाला शिक्षण देण्याचा पहिला त्यांनी दृढ निश्चय केला. आणि त्यासाठी त्यांनी सावित्रीबाईंना आधी तयार केलं आपल्यासोबत. त्यांनी सावित्रीबाईंना शिकवलं, तयार केलं आणि सर्वात आधी त्यांनी शंकर भिडे यांचा जो एक वाडा होता पुण्याला, त्याला भिडेवाडा वा भिडे वाडा म्हणतात. त्याचे मालक होते शंकर रामचंद्र भिडे. हे शंकर भिडे त्यांना उर्फ तात्यासाहेब भिडे असे सुद्धा म्हणायचे. तर त्यांना महात्मा फुल्यांनी मुलींची शाळा काढण्याची संकल्पना सांगितली. तेव्हा भिडेंना ती आवडली आणि भिडेंनी त्या शाळा आपला वाडा शाळा काढायला देण्याचा होकार दिला. त्यांनी वरून एकशे एक रुपयेसुद्धा देणगी दिल्याचं काही ठिकाणी उल्लेख केलेला आहे. कारण ते जे शंकर रामचंद्र भिडे उर्फ तात्यासाहेब भिडे होते ते उदारमतवादी होते. आणि मग त्यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला त्या भिडेवाड्यामध्ये पहिली शाळा काढली. महात्मा फुले समग्र वाङ्मय जे महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाने प्रकाशित केले त्यामध्ये मात्र अठराशे एकावन्न असा उल्लेख आलेला आहे समग्र वाङ्मयामध्ये. असो, परंतु पहिली शाळा त्यांनी अठराव्या शतकात काढली. कारण तोपर्यंत या देशामध्ये मुलींसाठी शाळा नव्हत्या. मुलींसाठी शाळा काढण्याची या देशाच्या पाच हजार इतिहासातली ती पहिली घटना आहे. का मुलींना शिकवण्याचा जो प्रकार आहे हाच मुद्दी मुळी पहिल्यांदा होता. ब्रिटिश भारतामध्ये आले, परंतु त्यांनी आपल्या ख्रिस्ती शिक्षणासाठी त्या त्यांच्या शाळांचा आधी उपयोग केला आणि तिथे ख्रि ख्रिस्ती शिक्षणासाठी मुलींना पण त्यांनी प्रवेश दिला होता. फरेरा म्हणून जे नगरला एक शाळा काढली होती. परंतु सर्व समाजाच्या म्हणजे महात्मा फुल्यांनी काढलेल्या शाळांमध्ये केवळ बहुजन, शूद्र किंवा अस्पृश्य विद्यार्थी होते असं नाही, ब्राह्मण आणि सर्व उच्च जातीचे आणि सर्व जातीचे विद्यार्थिनी त्यांच्या शाळांमध्ये होत्या.
आणि त्यांनी म्हणजे ती पहिली शाळा होती या देशाच्या इतिहासामध्ये आणि म्हणून मग शिक्षणाचा प्रसार पुढे इतका झपाट्याने झाला एकोणीसव्या शतकापर्यंत की ते कळलंसुद्धा नाही की पूर्वी एकेकाळी महिलांना शिक्षणाचा प्रसार नव्हता. परत उल्लेख करावा वाटते की आज जे काही इंजिनियर, डॉक्टर, शिक्षक, ऑफिसर्स, न्यायाधीश, वकील महिला दिसतात, ह्या सर्वांच्या पाठीमागे महात्मा सावित्रीबाई फुलेंचा आणि महात्मा फुल्यांचा त्याग आहे. तो कसा? तर त्या काळात शाळा मुलींना शिकायलाच मनाई होती. तर त्यामुळे जेव्हा सावित्रीबाई शाळेत शिकवायला जायच्या तेव्हा टवाळकी करणारे धर्मांध लोक जे होते ते त्यांच्या अंगावर शेण फेकायचे, चिखल फेकायचे आणि त्यामुळे त्यांची साडी म्हणजे त्यावेळचे जे लुगडे होते ते खराब होऊन जायचे. म्हणून त्यांना एक सोबत एक साडी घेऊन जावी लागायची, कारण माखलेली साडी, शेणाने माखलेली साडी त्यांना शाळेत काढून ठेवावी लागायची आणि नंतर मग <clears throat> दुसरी साडी, स्वच्छ साडी सोबत नेलेली घालून शिकवावं लागायचं लागा लागायची. त्यांनी मग नंतर प्रौढांच्या शाळेंची स्थापना केली ज्योतिराव फुल्यांनी. साधारणतः एक मे अठराशे एकोणपन्नास असा उल्लेख येतो आणि तेथेही सावित्रीबाई शिकवायला जायच्या. विशेषतः ह्या शाळा पुणे, सातारा, नगर या जिल्ह्यांमधून सुरू झाल्या होत्या. पुढे ब्रिटिश सरकारने जेव्हा या शाळांची तपासणी केली अठराशे बावन्नला साधारणतः, त्यावेळी सावित्रीबाईचा आणि महात्मा ज्योतिबा फुल्यांचा शिक्षणाचा जो शिक्षणाची जे कार्य होते हे उल्लेखनीय कार्य बघून त्यांनी या कार्याचा गौरव केला. त्यांनी बारा जानेवारी अठराशे त्रेपन्नला मेजर कॅन्डी म्हणून जे होते त्यांचे अधिकारी, यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांचा शिक्षणातल्या या आमूलाग्र कार्यासाठी सत्कार केला होता. आणि हा सत्कार झाल्यावर मग अजून धर्मांध आणि जातीवादी लोक चवताळले. त्यांनी ज्योतिबांना जीवे मारण्याचा कट रचला. रोडे रामोशी व धोंडीबा कुंभार नावाच्या दोन बलदंड लोकांना महात्मा ज्योतिबा फुल्यांना मारण्यासाठी त्यांनी पाठवले. परंतु महात्मा फुल्यांचं व्यक्तिमत्व, सावित्रीबाईचं व्यक्तिमत्व हे असं होतं की त्यांच्या या त्या त्यांनी जे मारायला पाठवलेले लोक होते ते नतमस्तक झाले त्यांना. यावेळी मला त्या भगवान बुद्धाची गोष्ट आठवते. अंगुलीमाल जेव्हा बुद्धावर ला मारायला गेले, मारायच्या हेतूने तयार होत्या त्यावेळी बुद्धाकडे पाहून त्यांनी अंगुलीमालांनी आपले शस्त्र खाली ठेवून दिले. म्हणजे ह्या व्यक्तींच्या आभा तरंगच असे करुणामय असतात की त्यांना हे क्रूर लोकंसुद्धा नतमस्तक होतात. आणि पुढे हे जे होते भी कुंभार आणि रोडे रामोशी हे जे मारायला पाठवले लोक होते ते त्यांचे बॉडी बॉडीगार्ड झाले, अंगरक्षक झाले. तर या महात्मा ज्योतिबा फुल्यांनी साधारणतः अठरा शाळा काढल्यात एकूण. आणि त्यांनी ज्या मुलींसाठी अनेक शाळा काढल्या, म्हणजे एकच शाळा नाही काढली, अनेक शाळा काढल्या. त्याला पुना नेटिव्ह फिमेल स्कूल म्हणून ओळखलं जायचं. तर या शाळांमध्ये विशेषतः मुस्लिम शिक्षिका एक ज्या होत्या महात्मा फातिमा शेख, ह्या फातिमा शेख म्हणजे उस्मान शेखची बहीण होत्या त्या. उस्मान शेख कोण होते तर महात्मा ज्योतिबा फुल्यांनी जेव्हा सामाजिक सुधारणेचं कार्य हाती घेतलं त्यावेळी त्यांच्या वडिलांनी त्यांना घरातून काढून दिलं होतं. तेव्हा उस्मान शेख ह्या मुस्लिमांनी त्यांना आपल्या घरी आधार दिला होता आणि तेव्हापासून त्यांचा परिचय होता. महात्मा ज्योतिराव फुल्यांनी जेव्हा शाळा काढल्या तेव्हा त्या शाळामध्ये त्या शिकल्या आणि त्या शाळेमध्ये त्या शिक्षिकासुद्धा झाल्या. आणि त्या इथे उल्लेख करावा वाटतं की फातिमा शेख ह्या पहिल्या मुस्लिम शिक्षिका होत्या. तसंच मुक्ता साळवे ह्या सावित्रीबाईच्या विद्यार्थिनी होत्या. मुक्ता साळवे ही मातंग समाजाची होती, परंतु तिने या विषमतेविरुद्ध प्रचंड प्रभावी लेखन केलेलं होतं. त्यां त्यांचं तिचं लेख, मुक्ता साळवेंचं लेख, विषमतेविरुद्ध लिहिलेलं लेखन ज्ञानोदय या नियतकालिकामध्ये अठराशे पंचावन्नला दोन भागात छापून आलं होतं. म्हणजे मोठा लेख होता तो. तर महा सावित्रीबाईचा उल्लेख करत असताना महात्मा ज्योतिराव सॉरी म उल्लेख करत असताना मुक्ता साळवेंचा सुद्धा उल्लेख करणं गरजेचं आहे, कारण अशा विद्यार्थिनी त्यांच्या शाळेमध्ये शिकलेल्या होत्या. तर सावित्रीबाईंच्या कार्याचा, ह्या शैक्षणिक कार्यांचा आढावा घेत असताना थोडक्यात त्यांचे दुसरेही अनेक कार्य आहे. म्हणजे त्या काळामध्ये जो महिलांना, विधवा महिलांना गर्भवती झाल्यानंतर समाजामध्ये जो त्रास होत होता, तर त्यासाठी त्यांनी विधवा महिलांचं गर्भगृह सॉरी अर अर्भकांचं संगोपन करणारं गृह त्यांनी स्थापन केलेलं होतं. म्हणजे त्यावेळी काय होतं की <clears throat> प्रसूतीगृह काढलेलं होतं त्यांनी आपल्या घरी. कारण त्या काळामध्ये विधवा जर असतील तर त्यांना लग्न करण्याचा अधिकार नव्हता. ही धर्मांधता जी होती त्यामध्ये विधवांना लग्न करण्याचा अधिकार नाही. मग त्यांना कधी कु जर समजा कुमारिका असतील किंवा अविवाहित राहिल्यानंतर विधवेनंतर म्हणजे विधवा असा एखाद्या पुरुषाशी संबंध आला तारुण्यामध्ये तर मग त्या महिलांना महिलांवर फार अत्याचार व्हायचा. त्या कधी कधी जी आत्महत्या करायच्या. त्यांना समाजामध्ये अस अपमानास्पद वागणूक द्यायची. म्हणून मग त्यांनी त्यांच्या त्यांचे बाळंतपण करण्यासाठी एक प्रसूतीगृह काढले होते. म्हणजे किती क्रांतिकारी नियम, क्रांतिकारी कार्य आहे. म्हणजे अशा प्रकारे जर कोणी गर्भवत गर्भार राहिलं तर आजही समाज वाईट दृष्टीने बघतो. परंतु त्या काळात सावित्रीबाईंनी आणि महात्मा ज्योतिराव फुलेंनी या सगळ्या वाईट प्रपणाला न घाबरता प्रसूतीगृह काढलं होते. मा फार क्रांतिकारी धाडसाचं काम होतं. तर दुसरं एक होतं की ह्या ज्या विधवा होत्या त्यांचे केस काप कापल्या जायचे. ही पण एक वाईट प्रथा होती. मग त्या त्यांनी सावित्रीबाई आणि ज्योतिबांनी हे सगळं थांबवलं. विधवांना केस कापण्यापासून त्यांनी मनाई केली. दुसरं एक त्यांचं प्लेगच्या संबंधाचं फार प्रसिद्ध आणि उल्लेखनीय कार्य आहे. मी तर खरं त्यांना फ्रंटलाईन वर्कर असं म्हणत असतो या कार्याबद्दल. साधारणतः अठराशे शहाण्णव ते सत्त्याण्णव या वर्षात मुंबई आणि पुण्यात प्लेग या संसर्गजन्य आजाराची भयंकर साथ आली होती. पुण्यात दर दिवशी सातशे ते आठशे रुग्णांचा मृत्यू होत असे. अशा भयानक परिस्थितीला हाताळण्याचे मोठे आव्हान ब्रिटिश सरकार पुढं होते. त्या काळी ब्रिटिश सरकार जरी होतं तरी ते लोकांकडे लोक अशा संसर्गजन्य परिस्थितीमध्ये वगैरे दुर्लक्ष करीत नसे. त्यांचा एक अधिकारी होता चार्लस वॉल्टर रँड, याची त्यांनी पुण्याला प्लेग आलेला होता त्याचं नियंत्रण करण्यासाठी समिती नेमली. त्या समितीचा अध्यक्ष केलं होतं. मग त्यांनी रँड यांनी परिस्थितीचा आढावा घेतला तर त्याला असं दि दिसून आलं की दर दिवशी मृत्यूंची संख्या वाढतच आहे.
आणि घराघरात जाऊन रुग्ण शोधणे हे फार जिकरीचे काम होते. म्हणून रँड यांनी काय केलं, मिलिटरीची मदत घेतली. मग ब्रिटिश सैनिक घराघरात जाऊन रुग्णांना शोधे शोध शोधायचे. ह्या आरोग्याला कामाचा परंतु ह्या आरोग्याच्या चांगल्या कामाचा काही लोकांनी गैरसमज करून घेतला की ब्रिटिश सैनिक आमच्या संस्कृतीविरोधात वागतात. पण आणि त्याची परिणती अशी झाली की चाफेकर बंधूंनी रँड यांचा खून केला. म्हणजे हे लोक ते रँड हे प्लेगच्या रुग्णांना घरी जाऊन बाहेर काढायचे, दवाखान्यात न्यायचे. तर त्यावेळच्या प्रथेप्रमाणे बूट घालून घरात जाणे, महिलांना हात लावून दवाखान्यात नेणे वगैरे हे बघवल्या जात म्हणजे हे रीतिरिवाजाच्या विरोधात आहे असं समजलं जायचं. आणि त्याचा राग म्हणून चाफेकर बंधूंनी त्यांचा खून केला होता. त्यावेळी त्यांनी असे वेगवेगळ्या पुण्यातल्या ससून रुग्णालयात प्लेगचा विशेष कक्ष निर्माण केला होता. आणि रँडचं बघा, रँडनी हिंदू, मुस्लिम, पारशी त्यावेळच्या धर्मभेदानुसार यांना उपचारासाठी स्वतंत्र उपचार केंद्र केले की बुवा असं कोणाला वाटू नये की या माझ्यासोबत दुसऱ्या धर्माचा जातीचा मनुष्य ठेवला. दररोज त्या काळात आठशे ते नऊशे लोक दगावत असे. तर त्याचवेळी नारायण लोखंडे हे जे कामगार नेते होते, ज्यांनी महात्मा फुलेंना महात्मा ही पदवी दिली, त्यांचाही प्लेगने मृत्यू झाला होता. तर आणि अशामध्येच क्रा क्रांतीज्योती सावित्रीबाईंनी मात्र प्लेगच्या रुग्णांची सेवा करण्याचं काम सुरू केलं. त्यांनी त्यांचा त्यांनी जे एक मुलगा डॉक्टर यशवंत दत्तक घेतला होता काशीबाई नावाच्या ब्राह्मण महिलेपासून, त्याला त्यावेळी दक्षिण आफ्रिकेत होता तो, मिलिटरीमध्ये डॉक्टर होता, नोकरीत होता तो तिकडे. त्याला तिथून बो रजा घेऊन पुण्यात बोलावले आणि पुण्याला एक हडपसर म्हणून भाग आहे, तिथे त्यांनी त्याला एक दवाखाना टाकायला लावला सावित्रीबाईंनी. आणि मग स्वतः सावित्रीबाई घरोघरी जाऊन कुणाला ताप आला काय, कुणाला प्लेगची लक्षणं आहेत काय ह्या बघायच्या. हे साथ आटोक्यात आणण्यासाठी, आरोग्याची स्वच्छता ठेवण्यासाठी सुद्धा त्या मार्गदर्शन करायच्या. आणि जेथे रुग्ण आढळून आला तेथे तात्काळ उपचार देण्यासाठी सरकारी यंत्रणेला पाचारण करीत. बरेचदा स्वतःच रुग्णसेवा करीत, संसर्ग होऊ नये म्हणून रुग्णाच्या घरची स्वच्छताही करत. बघा, आणि त्या काळात जातीभेद इतका भयानक बोकाळला होता, अस्पृश्य वस्तीत तर कोणी मदतीलाही जात नव्हतं. पुण्याजवळील अस्पृश्य वस्तीत एक अस्पृश्य महार जातीचा पांडुरंग बाबाजी गायकवाड हा रुग्ण सावित्र सावित्रीबाईंना आढळून आला. त्या काळात भेदभाव इतका की त्याला दवाखान्यात नेण्यासाठी कोणी गाडीसुद्धा पाठवत नसे. प्लेगची इतकी भय प्लेगची भीती पण होती ना, कुणी पुरुषसुद्धा त्याला दवाखान्यात नेण्यासाठी तयार नव्हता. अशा सावित्रीबाईंनी त्या पांडुरंगला एका चादरीत गुंडाळून पाठीवर घेतले. आठ किलोमीटर पायी चालत यशवंतच्या दवाखान्यात आणले आणि त्याचा जीव वाचवला. परंतु यामुळे सावित्रीबाईला मात्र प्लेगची लागण झाली. आणि दुःखाची बाब अशी की त्यांचे दहा मार्च अठराशे सत्त्याण्णवला मग निधन झाले. तर अशा ह्या सावित्रीबाईचं कार्य शिक्षण क्षेत्रात, आरोग्य क्षेत्र, विधवांचा म्हणजे स्त्रियांच्या हक्कासाठी, स्त्रियांच्या स्त्रियांच्या शिक्षणासाठी त्यांनी खर्च घातलं, खर्ची घातलं आपलं आयुष्य. म्हणून अशा पूजनीय क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले या लेखिका व कवी होत्या. भारतीय स्त्री मुक्तीच्या व स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या होत्या. रूढी परंपरांना झुगारून देणाऱ्या या देशातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांच्या त्यांनी हाती घेतलेलं जो समाजोद्धाराचं काम होतं याला जगाच्या इतिहासात तोड नाही. कारण त्या काळात एवढं धाडस करणं ही फार मोठी बाब होती आणि त्यांच्यामुळे आज आपल्याला ह्या शिक्षण क्षेत्रात सर्व क्षेत्रामध्ये महिला दिसतात. तेव्हा सर्व महिलांसाठी त्या प्रेरणास्त्रोत आहे आणि त्यांचे सावित्रीबाईचे ऋण सर्व समाजाच्या, या देशातील सर्व महिला महिलांवर आहे असं मी म्हणेल. सावित्रीबाईंना त्यांच्या जयंतीनिमित्त परत एकदा वंदना कर वंदन करतो आणि इथेच थांबतो.